कार्यक्रमाला थोडा उशीर झालाय आणि ही जी काही मंडळी ताटकळत बसली आणि त्यांना मला बसवणं असं आवडत नाहीये. हा पहिला विषय आहे. दुसरा विषय आहे की मी नेहमीच घाईत असतो, मला घाईत राहिल्याशिवाय पर्याय नाहीये, कारण मी अशा प्रोफेशनमध्ये आहे की ज्या प्रोफेशनमध्ये मला ती घाई करणं जरुरीचं आहे, अति जरुरीचं आहे. पण तुम्हाला सांगतो मी, संजय राजुळे हा एक किडा असलेला माणूस आहे, झपाटलेला माणूस. त्यांनी शब्द मांडला, पण मी म्हणतो किडा असलेला. मी किडा एवढ्यासाठी म्हणतो की ना काहीतरी आउट ऑफ the way, बॉक्सच्या बाहेर जाऊन काम करण्यासाठी काहीतरी वळवळ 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 करावं लागतं बॉडीमध्ये, तेव्हा ते माणूस बाहेर जातो, नाही तर जात नाही. बघा, प्रत्येकाला असं वाटतं ना आपल्याला एक बायको असावी, दोन लेकरं असावी, सुंदर बंगला असावा, एक गाडी असावी, that's all about the life. हे प्रत्येक माणूस विचार करतो, हे एव्हरीबडी, प्रत्येक माणूस हा थिंक करतो, कोण करत नाहीये. पण त्याच्या पलीकडे जाऊन आपण काहीतरी केलं पाहिजे, हे करण्यासाठी किडाच लागतो आणि हा किडा यांना काय बसू देत नाहीये, त्याला बसूच देत नाही तो किडा. पण तुम्हाला सांगतो की अशा प्रकारची माणसं समाजात असणं हे समाज उपयोगी कार्यक्रम असतो. त्याचं कारण असं आहे की आपण समाजामध्ये कोणीतरी काम करतं, त्याचं कोणीतरी कौतुक केलं ना त्या माणसाला, इव्हन हो आपल्या लेकराला जर परीक्षेमध्ये चांगले मार्क पडले, त्याचं आपण कौतुक केलं की त्या लेकराला वाटतं आणखी आपण अभ्यास केला पाहिजे. Am I right? मग असंच असतं की जे कोणी समाजामध्ये चांगली कामं करतात त्यांच्या पाठीवर शाबासकी थाप मारली, त्याला वाटतं आपण केलेलं काम छान आहे, आपण आणखी करायला पाहिजे. हे समाज जोपासण्याचं काम आहे आणि हे समाज जोपासणं, समाजाला चांगलं करणं, हे काम करणाऱ्या माणसाचं कौतुक करणं हे देशहिताचं काम आहे. ओके, हे काम हा माणूस करतोय. त्यामुळे मी म्हटलं, तर मला मी फोन केला, सर ते आपली दहा तारीख राखून ठेवा बरं. अरे हो, राखून ठेवतो. पुन्हा एकदा फोन, मी आणि शशिकांत भाऊ, आमचा मालक तिथं आलाय आणि हॉस्पिटल आलोय सर. हॉस्पिटल मालक आहेत, माहित नाही तुम्हाला, मालक नंतर सांगतो का ते कधी. शशिकांत सर मी हॉस्पिटल, अरे मी कापाकापीमध्ये आहे मित्रा, तुला काय सांगू आता. बघा माझा विषयच खूप वेगळा आहे. मी दररोज आठ तास कापतो आणि आठ तास जोडतो दररोज, माहितीये, दररोज ट्वेंटी फोर चोवीस वर्ष झालेत मी दररोज आठ तास ऑपरेशन थिएटरमध्ये असतो दररोज. Can you imagine this? दररोज मी बारा सर्जरी करतो मित्र. आणि आज या घडीला माझ्याकडे साडेतीनशे सर्जरी वेटिंगवर आहेत. असा भारत देशात एक पण डॉक्टर नाहीये. आणि तुम्हाला सांगतो, मी असं काम करताना वेळ काढायचा, कार्यक्रमाला जायचं, मलाच माहित आहे मी काय काय ऍडजस्टमेंट करतो, कसं कसं ऍडजस्टमेंट करतो, किती सेकंदा सेकंदात मोजतो. पुन्हा एकदा आलोय मी, मेसेज, संजयचा मेसेज, मी आलोय पण खूप गर्दी आहे म्हणून निघून गेलोय, संध्याकाळी येतो. पुन्हा संध्याकाळी फोन केला, पुन्हा ऑपरेशन थिएटरमध्ये होतो मी. पुन्हा एकदा आम्ही दोघं बसलोय, आम्ही दोघं म्हणजे आमचा मालक आणि हे दोघं बसलोय आणि येतो तुमच्याकडे. अरे म्हणलं येऊ नको रे, येतो तुझ्या कार्यक्रमाला, येतो म्हणजे येतो. सी का बरं असं मी का म्हणालो की त्याला एवढ्या प्रेमाने येतो. तुम्हाला सांगतो मित्र, साधारणपणे एक महिन्यामध्ये मला दीडशे इन्व्हिटेशन असतात आणि फक्त चार ठिकाणी मी जाऊ शकतो. नाही किती लोकांना म्हणतो, इमॅजिन करा तुम्ही. आणि या माणसाला मी पहिल्या फोनमध्ये हो म्हणालो, त्याचं काय कारण आहे तर समाजामध्ये जे कोणी चांगलं काम करतं त्याला आपण सपोर्ट करायला पाहिजे.
त्यामुळे त्याला मी एका शब्दात म्हणालो, yes I will be there, मी येतो. आणि मग त्याच्यामध्ये मी पत्रिका वाचली, आमचे मोठे गावकर सर होते, माहित नाही पण हा माणूस आपल्याला प्रचंड आवडतो बॉस, म्हणजे I don't know, पण मी याच्या खूप प्रेमात आहे. मला असं वाटतं की नाही, अशी पण माणसं असली पाहिजेत. मी कुठे पण जातो, मी विद्यार्थ्यांमधला मिसळणारा माणूस आहे, मुलं मला प्रचंड आवडतात. कुठेही कुठेही मुलं मुली लेकरं भेटले की मला सर तुम्हाला मी मोठे गावकर सरांकडे पाहिलं होतं, म्हणजे माझी एक आयडेंटिटी तयार होऊन बसली. तुम्हाला सांगतो ना की या माणसाने काय नाही, याला काहीच कळत नाही, याला त्यांचे लेकरं किती होते विचार माहित नाहीत, आता पण सांगतो मी. हा, ते त्यांना बारावीला किती लेकरं आहेत, मेडिकलला किती लागले, इंजिनिअरला किती लागले, केमिस्ट्रीमध्ये किती पहिले आले एवढंच माहित आहे. म्हणजे अशा प्रकारे झपाटलेली माणसं आहेत ना, ही माणसं गरजेची माणसं असतात. ओके, याच्यामुळे समाज सुधारत असतो आणि त्याच्यामुळे ना अशा माणसाचं संगोपन झालं पाहिजे. मी नेहमी सांगतो की सज्जनाचं संगोपन झालं पाहिजे, सज्जन माणसाच्या पाठीवरती थाप मारली पाहिजे. जे कोणी सज्जन आहेत त्यांना चांगलं म्हटलं पाहिजे. आणि मग मी म्हणलं ठीक आहे, मी येतो बाबा. आमचे तुकाराम भैया पाटील आहेत, जास्त त्रास देणारा माणूस, सर एक फेब्रुवारी कुणाला द्यायची नाही, त्याचा बर्थडे असतो त्या दिवशी, आणि त्या दिवशी त्या दिवशी रक्तदान शिबिर घेणार आणि त्याचं उद्घाटन तुम्ही करायचं. हा, मी एक दिवशी यावेळी जाऊ नाही शकलो, मला इतकं वाईट वाटत होतं. मला सोनूने फोन केला, हे बघ म्हणलं सोनू लाव व्हिडिओ कॉल लाव, बघ मी कापाकापी करतो का नाही सांगतो. याला याने मला व्हिडिओ कॉल लावला, मी एका पेशंटचा हात जोडत बसलो होतो, बाबा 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 म्हणला, म्हणलं मग हे बघ ते उद्घाटन करून घे, नंतर काहीतरी येऊन जातो. पण तुम्हाला सांगतो त्याचा उद्देश काय की दोनशे बॉटल चारशे बॉटल कोणाला वापरणार, हे ब्लड आपण पेशंटसाठी वापरणार, समथिंग फॉर the society अशी करणारी माणसं खूप छान वाटायला लागतात मला. तर दापकेकर सर बोलले, त्यांचा बघा मला टीचर लोकांविषयी मला प्रचंड आदर आहे. एवढ्यासाठी आदर आहे ना की पद्मश्री डॉक्टर तात्याराव आणि विठ्ठल लहाने दोन्हीही न शिकलेल्या आईवडिलांची लेकरं, आम्ही केवळ शिकलो ते शिक्षकामुळे शिकलो, त्यामुळे शिक्षक कुठे भेटले त्यांच्याविषयी प्रचंड आदर वाटतो, प्रचंड आदर वाटतो मला. आम्ही जगताप सर आणि मी आम्ही बऱ्याच ठिकाणी एकत्र कार्यक्रमाला असतो. सर मला पण झाडं खूप आवडतात. तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी माझ्या टेरेसवर झाडं लावली. मी माझा दवाखाना बांधण्याच्या अगोदर मी तीन दवाखाने बांधलेत, आता मी चौथा बांधतोय. पण तुम्हाला सांगतो मी की दवाखाना सुरू करण्याच्या अगोदर मी कंपाऊंड वॉल घेऊन आधी झाडं लावतो. ओके, कारण चार वर्ष दवाखाना बांधायला लागतात, चार वर्षात दवाखान्याच्या वरपर्यंत झाडं जातील अशी मी सोय करत राहतो. ओके, आणि मला झाडं प्रचंड आवडतात, त्याचं कारण आहे मी शेतकऱ्याचा मुलगा आहे. ते आम्ही झाडाखाली झोपायचो, झाडाच्या सावलीला दुपारी जेवण न्याहारी करायचो, त्यामुळे झाड हे खूप आवडीचा विषय आहे. भानगड मी आता टेरेसवर झाडं लावले, तुम्हाला एवढ्यासाठी सांगत होतो की मला रन करायचंय, मला एक्सरसाइज करायची, मी जरा स्वतःला जपणारा प्राणी आहे, सगळ्यांनी जपावं. मी आता अर्धा म्हातारा आहे, म्हणजे मी आता पंचावन्न वर्षाचा आहे, पण तुम्हाला सांगतो मी की मी दररोज पाच किलोमीटर रन करतो दररोज. माझी भानगड अशी होती ना, मला टाइमचं मॅनेजमेंट होत नव्हतं सर, टाइम मॅनेजमेंट होत नव्हतं. आता टाइम मॅनेजमेंट करायची ना तर मला जिमला जायचंय, जाण्यासाठी तेरा मिनिटं लागायचे, येण्यासाठी तेरा सव्वीस मिनिटं गेले, तयार होण्यासाठी सात मिनिटं लागायचे. म्हणजे माझं कॅल्क्युलेशन इतकं चुकायला लागलं, जिममध्ये एक तास पावणे दोन तास जायचे, म्हणजे ते कपडे बदला, ते शूज बदला, दुसरे शूज घाला, म्हणजे खूप म्हणजे अडचण पडायची माझी. मग मी ठरवलं ना एक्सरसाइज करायची, मग कुठे करायची, मला असं घरामध्ये एक्सरसाइज करायला नको वाटतं, मशीनवर करायला नको वाटायला लागतं. I want म्हणजे असं निसर्गात करायला मला आवडतं. मी टेरिसवरती रन करायला सुरू केलं, माझं शंभर बाय साठचं टेरिस आहे, रन करायला सुरू केलं पण तुम्हाला सांगतो, मला बोर व्हायला लागलं, <laughs> काय दिसेना, झाडं दिसेना, काय नाही. मग मी सुरू केलं. मी म्हटलं आता याच्यावर आपण झाडं लावू.
आज मला उद्घाटक म्हणून मला या ठिकाणी मला बोलण्याची संधी मिळाली, त्याबद्दल सर्वप्रथम आयोजकाचे मी खूप आभार आहे. कारण जरी आमचे राजोळीजी पुढे होऊन करत असते, त्यांच्या मागे खूप सारे असंख्य हात आहेत ते त्यांना मदत करत असतात. आमच्या त्यांच्या त्यांच्या सौभाग्यवती ताई, आमच्या आमच्या ताई असो, त्यांच्या मिसेस असो, या सगळ्यांचं एक पॉझिटिव्ह एनर्जी असते. समजा घरी ताईने एक दोन तीन दोन तीनदा बनवू द्या, हो काय करायचं तुम्हाला लोक सत्कार करण्यावर बंद पडले का, आपलेच पैसे घालायचे काय करायचं, असं दोन तीनदा बनवू द्या. त्यांची किती जरी पॉझिटिव्ह एनर्जी असू द्या, ती लगेच एनर्जी एकदम शांत होऊन जाते. तर आमच्या ताई त्यांना उत्साहित करत आहेत की असंच चांगलं कार्य करा. आणि मला राजोळीजी बद्दल बोलताना म्हणजे त्यांच्या स्टेजवर आहे म्हणून बोलत नाही किंवा त्यांनी मला बोलवून म्हणून बोलत नाही. मागच्या पाच सहा वर्षापासून त्यांना पाहतोय, हा झपाटलेला माणूस आहे. सकाळी सहा वाजता उठायला पाहिजे, कुणी व्यायाम चांगला करतोय तर फोटो काढणं, सगळीकडे माईक घेऊन जाणं. अरे का मला सांग, किती किती पुण्याचं काम ते करतात. त्यांची अशी इच्छा असते माझ्या संपर्कात जो कोणी माझा मित्र येईल तो त्याला कुठलाच रोग नाही झाला पाहिजे, त्याला फक्त एकच रोग असायला पाहिजे, काम करण्याचा आणि जीवनात पुढे जाण्याचा. ही त्यांची माफक अपेक्षा असते. आता आम्ही एलओसीला व्यायाम, आम्ही एलओसीला सकाळी सकाळी साडेपाचला आम्ही जातो सकाळी सकाळी, तर किती तीन ते चार वेळेस तिथं आले. राजूजी इथं कसं काय आला? आज ह्यांनी खूप चांगला व्यायाम करतात, रेग्युलरली येतात, एक पण दिवस बुडत नाही, त्यांचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी आलो, त्यांची फोटो काढायला आलो, हे कसं व्यायाम करतात, हे किती पॉझिटिव्ह व्यक्तिमत्व चेहऱ्यावर. म्हणजे म्हणजे मला असं वाटतं की अशा माणसाला रेणुका माता उदंड आयुष्य दो, त्यांच्या जीवनात कधीच दुःख न येऊ. कारण समाज चांगली माणसं जगली पाहिजे, चांगली माणसं पुढे गेले तरच तो खरा भारत पुढे जाणार आहे, मला असं वाटतंय. कारण आणि वाईट लोकांनी एका दिवस पुढे पण जातील, पण देव त्याला एकच असा रपाटा मारतो की परत ते दिसत पण नाही. इतकी ताकद आहे, इतकी ताकद आहे या देवा, आपण देवाला मानणारे सगळे आहोत आपण व्यक्तिमत्व. चांगले चांगले विचार, एक चांगलं इतकं पॉझिटिव्ह एनर्जीचं इतकं कार्यक्रम वाटतोय. आणि कुठल्याही क्षेत्रात बघा, जेव्हा जेव्हा मला आठवतंय जेव्हा लॉकडाऊन झालं, जेव्हा कोरोना संकट आलं, त्यावेळेस किती या माणसांनी मदत केली. पहिल्यांदा कोरोना पुरस्कार कोण सुरू केला? राजोळीजीने पहिल्यांदा सुरू केला लातूरमध्ये कोरोना योद्धा म्हणून. म्हणजे आवर्जून तुम्हाला सांगावं वाटतं, कुठे असेल शैक्षणिक कार्यात कोणाला मदत लागत असते, विचार आपापल्या पद्धतीनं, परिस्थिती नसताना आपापल्या पद्धतीने सगळ्यांना मदत करण्याचा प्रयत्न करत असतात. आज इतकं इथं आज आमची असे की इथं मी बघतोय जवळपास अठरा जणांचा सत्कार आहे, त्यातल्या जवळपास सोळा भगिनी आहेत, सोळा पंधरा सोळा भगिनी आहेत. तुम्हाला इथं आवर्जून सांगावं असं वाटतं, कारण ज्या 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 म्हणजे ऑर्गनायझेशन असं वाटतं की भगी महिलांचा सत्कार झाला पाहिजे, त्या त्या ऑर्गनायझेशन मन किती स्वच्छ असेल मला वाटतंय. कारण भारत देश खरं महिला पुढे आला तरच भारत देश प्रगती होणार आहे. काल जागतिक महिला दिन साजरा करायला दररोज जागतिक महिला दिनच असतो. कारण ज्या घरामध्ये महिलेचं ऐकतो, ज्या घरामध्ये त्या घरामध्ये लक्ष्मी नांदत असते. डॉक्टर लहाने सर, तुकाराम पाटील, आम्ही सगळे बेस्ट एक्झाम्पल आहोत. आम्ही आमच्या लक्ष्मीला खूप मानतो.
आम्ही आमच्या लक्ष्मीची पूजा करतो. मी सगळ्या आम्ही एवढा मोठा निघतो सगळ्या, परंतु मला वाटते या लक्ष्मीची खरंच पूजा करायला पाहिजे. कारण मुली म्हणजे साक्षात देवी, महिला म्हणजे साक्षात देवी स्वरूप असते. ती एक घर समृद्ध करत नाही, ती दुसरंही घर समृद्ध करते. या सप्तफेरेच्या माध्यमातून तेही आपल्याला शिकायला मिळायला लागलं. कारण बघा ना, एखादी आज असं आई वडिलांबद्दल भरपूर जण बोलतात, बायकोबद्दल कुणी बोलायला लागलं की त्याची लगेच हे होतंय, तर बायकोबद्दल बोलायला, अरे बाबा ती बिचारी आपल्यासाठी आपल्या आई वडिलाचं घर सोडते, आपल्या घरामध्ये येते, आपलं नाव बदलून घेते, सर्वस्व आपल्या घरासाठी अर्पित अर्पित करते. ते ती पण एक देवीच आहे जी आपल्या आयुष्यात आली. तुम्हाला असं त्या देवीचाही सन्मान करावा या या माध्यमातून आपण हे हे करायला पाहिजे असं मला वाटतंय. आणि इतकं चांगला कार्यक्रम आहे, डॉक्टर लहाने सरांच्या हस्ते आज सर्व मान्यवरांचा सत्कार होणार आहे. कारण हे मला वाटतं खूप चांगली गोष्ट आहे. मागच्या वर्षी पण प्रोग्रामला होतो, आदरणीय खासदार साहेबांच्या हस्ते प्रोग्राम झाला होता, त्यावेळेस खूप चांगला सहित करणारा प्रोग्राम झाला होता. तर मला वाटतंय नक्कीच आपण राजुळीजींच्या मागे एक पॉझिटिव्ह एनर्जी, आपण पॉझिटिव्ह संकल्प, बघा ज्या कलरचा चष्मा घालता त्या कलरचा मोठ्यावर दिसणार आहे, मला असं वाटतंय. तुम्ही मला वाटतं ज्या आपला चष्मा पॉझिटिव्ह असायला पाहिजे, हेही आपण या कार्यक्रमातून आपण घेऊन जायला पाहिजे. कारण पुन्हा इथं इथं अर्धे नाव आहेत की ते बिचारे ओळखत पण नाही त्यांना, पण ते वर्षभर त्यांची माहिती घेत असतात, कोण चांगलं कार्य कार्य करते त्यांना आपण आपण त्यांचा सत्कार करूया, त्यांच्या त्याच्या घरात घरभरा घरासोबत सत्कार, ही एक भावना पॉझिटिव्ह हेतून हा केलेला म्हणजे कार्यक्रम आहे. मला असं या ठिकाणी एवढंच सांगावं असं वाटतंय. आणि असंच आपण आपल्या आमच्या मित्राच्या पाठीमागे असंच राहूयात, अशीच पॉझिटिव्ह एनर्जी आपण देऊयात, आपल्या पद्धतीने त्याला मदत बी करूयात, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. कारण तो माणूस एकटा धडपडल्यासारखा फिरतोय, तर मला असं वाटतं ही एक आपण भावना व्यक्त करूयात. आणि मी पांडुरंग भगवानच्या चरणी अशी प्रार्थना करतो की आमच्या मित्राला, त्याच्या पूर्ण फॅमिलीला, या पूर्ण सत्कार मूर्तींच्या जीवनामध्ये, सगळ्यांच्या जीवनामध्ये कधीच दुःख न येवो, त्यांना खूप जीवनामध्ये त्यांनी उंच उंच भरारी घ्यावो.